थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, घाबरायचं नाही, आता घाबरायचं नाही.
आपली विक्रोळी या चॅनलच्या माध्यमातून बिंदास बिनदिक्कत बेधडक बोला, थांबायचं नाही या कार्यक्रमाच्या माध्यमातून या मुंबई महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीत जे संभाव्य उमेदवार आहेत ते या ठिकाणी येऊन आपली बेधडक मते मांडणार आहेत. पाहायला विसरू नका, एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम आता थांबायचं नाही.
थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, घाबरायचं नाही, आता घाबरायचं नाही.
नमस्कार, आपली विक्रोळी या चॅनलच्या माध्यमातून बिनदिक्कत बिनधास्त बेधडक बोलण्याकरिता या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे, ज्याचं नाव आहे थांबायचं नाही. आणि आजचे आपले विशेष पाहुणे आहेत वॉर्ड क्रमांक एकशे एकोणीस या माध्यमातून आपली प्रबळ दावेदारी ज्यांनी निर्माण केली, लोकांमध्ये त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली, असे डॉक्टर योगेश सुरेश भालेराव आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत.
थांबायचं नाही.
डॉक्टर, स्टुडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत आम्ही करतो.
आणि आजचे आपले विशेष पाहुणे आहेत वॉर्ड क्रमांक एकशे एकोणीस या माध्यमातून आपली प्रबळ दावेदारी ज्यांनी निर्माण केली, लोकांमध्ये त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली, असे डॉक्टर योगेश सुरेश भालेराव आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत.
आपलं या ठिकाणी स्वागत आहे. पहिला प्रश्न हाच आहे आपल्याला की आपण पेशाने डॉक्टर आहात आणि रुग्णसेवा करून आपण आपली जबाबदारी पार पाडू शकता, परंतु निवडणुकीच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याचा आपण कसं काय योजिलं?
डॉक्टर, स्टुडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत आम्ही करतो. आपले या ठिकाणी स्वागत आहे. पहिला
प्रश्न हाच आहे आपल्याला की आपण पेशाने डॉक्टर आहात आणि
आता गेले अनेक वर्ष झाले मी या क्षेत्रात समाजसेवा हे माझं मूळ म्हणजे ज्या गोष्टीची मला सगळ्यात जास्ती आवड ते म्हणजे समाजसेवा.
रुग्ण
आणि त्या माध्यमातनं मी लोकांची सेवा करत करत मी काय खऱ्या अडचणी आहे,
आणि
लोकांमध्ये त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली,
समाजामध्ये कोणत्या गोष्टींच्या अडचणी ज्याला लोकांना
रुग्णसेवा करून आपण आपली
डॉक्टर
त्या
जबाबदारी पार पाडू
योगेश
समस्यांच्या समोर
शकता,
भालेराव आज
जावे लागते ते
परंतु
आपल्यामध्ये उपस्थित आहेत.
समस्यांचा
डॉक्टर,
निवडणुकीच्या
व्यवस्थितपणे
स्टुडिओमध्ये आपलं
माध्यमातून
काटेकोरपणे घरोघरामध्ये
खूप खूप स्वागत आम्ही करतो.
लोकांची सेवा करण्याचा आपण कसं काय योजिलं?
जाऊन जो अभ्यासपूर्वक की लोकांच्या समस्या कुठं सोडवू
आपले या ठिकाणी स्वागत आहे. पहिला प्रश्न हाच आहे आपल्याला
आता गेले अनेक वर्ष झाले
शकतात आणि लोकांच्या समस्या
की आपण
मी या क्षेत्रात समाजसेवा
कुठं आपण त्यांचं समाधान करू शकतो या गोष्टीवर ते पहिले सातत्यपूर्वक अभ्यास करून मग अनेक ठिकाणी मी ज्या ज्या वेळेला पत्र व्यवहार केले, काही काही महिने त्या पत्रव्यवहारांची उत्तर मला येत नव्हती.
सेवा करून आपण आपली जबाबदारी पार पाडू शकता, परंतु
मग अशा वेळेला मी आंदोलन, निर्देशन याचं माध्यम सुद्धा मी स्वीकारला की कमीत कमी या सगळ्या आंदोलनाच्या माध्यमांच्या माध्यमातनं जे सरकारला आहे ती जाग येऊ शकते.
करू शकतो या गोष्टीवर ते पहिले सातत्यपूर्वक अभ्यास करून
परंतु असं बऱ्यापैकी झालेलं नाहीये, पण अनेक जे आंदोलनं मी केली त्याला शंभर टक्के यश सुद्धा आलेलं आहे.
मग अनेक ठिकाणी मी ज्या ज्या वेळेला पत्र व्यवहार केले, काही काही महिने त्या पत्र व्यवहारांची उत्तर मला येत नव्हती.
आणि तिथनं माझा खरा तर हा समाजसेवेचा प्रवास सुरू झाला आणि आरोग्य व्यवस्था ही मुंबईमधली जी ढासळलेली आरोग्य व्यवस्था आहे, मुळात मला त्या आरोग्य व्यवस्थेवर ते एक सक्षमपणे काम करायचं आहे.
मग अशा वेळेला मी आंदोलन, निर्देशन याचं माध्यम सुद्धा मी स्वीकारला की कमीत कमी या सगळ्या आंदोलनाच्या माध्यमांच्या माध्यमातून जे सरकारला आहे ती जाग येऊ शकते.
कारण आज तुम्ही बघितलं तर मुंबई आरोग्य व्यवस्था आज महानगरपालिका जी काय आपल्याला सर्व्हिस देत आहे तर त्यामध्ये जवळजवळ अडीच ते तीन करोड लोकसंख्या असलेलं आपलं मुंबईसारखा शहर या ठिकाणी लोकांना कशा प्रकारे आरोग्य व्यवस्थेमध्ये अडचण येत आहे, उपचार घेण्यामध्ये अडचण येत आहे, बेड भेटण्यामध्ये अडचण येत आहे, कशा प्रकारे हे रुग्णालय प्रशासन आहे यांनी रुग्णांचं आर्थिक शोषण करायचं ठरवलेलं आहे.
परंतु असं बऱ्यापैकी झालेलं नाहीये. पण अनेक जे आंदोलन मी केली त्याला शंभर टक्के यश सुद्धा आलेलं आहे. आणि तिथनं माझा खरा तर हा समाजसेवेचा प्रवास सुरू झाला. आणि आरोग्य व्यवस्था ही मुंबईमधली जी ढासळलेली आरोग्य
बाहेरचे सगळे महागडे report, C T scan, M R I, blood reports हे कशा प्रकारचे बाहेरनं हे त्यांना फक्त कमिशन बेसिसवर ते लिहून दिले जात आहे. म्हणून ह्या गोष्टीसाठी हे कुठंतरी आरोग्य व्यवस्था आपली मुंबईची सुधारण्यात यावं म्हणून मी या क्षेत्रामध्ये उतरलो आहे. आणि अनेक वेळा मी आंदोलन करून सुद्धा ज्या प्रकारचं आपल्याला उत्तर अपेक्षित आहे की आपण नागरिकांसाठी, रुग्णांसाठी कामं करतोय ते मला भेटलं नाही. म्हणून मी त्याच वेळेला ठरवलं की ह्या गोष्टी जर आपल्याला पूर्णपणे सोडवायच्या असेल तर त्या सिस्टममध्ये आपल्याला जाणं गरजेचं आहे. म्हणून मी पूर्वी अनेक लोक म्हणतात की आपण एकशे अठरा वॉर्डातनं इच्छुक होतात आणि आपण एकशे एकोणीस वॉर्डामधनं आता उभे राहत आहे, परंतु माझं त्या सर्व लोकांना एकच सांगणं आहे, वॉर्ड हा कोणता असो शेवटी मला महानगरपालिकेमध्ये काम करायचं आहे. महानगरपालिकेची जी ढासळलेली आरोग्य व्यवस्था आहे ती कुठेतरी मला सुरळीत आणायची आहे.
अत्यंत पोटतिडकीने आपण बोलताय, परंतु जेव्हा आम्ही तुमची मुलाखत घेण्याचं योजिलं तेव्हा आमच्या रिसर्च टीमच्या माध्यमातून असं माहिती आमच्यापर्यंत पोचली की कोरोना काळात आपण फार वेगळ्या पद्धतीने आणि संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलात, तर त्याबद्दल थोडक्यात अगदी आम्हाला आपण माहिती द्या.
करायचं आहे. महानगरपालिकेची जी ढासळलेली आरोग्य व्यवस्था आहे ती कुठेतरी मला सुरळीत आणायची आहे.
अत्यंत पोटतिडकीने आपण बोलताय, परंतु
आता कोरोना जो हे होता काळ होता त्या संदर्भात जर सांगायचं झालं की त्या काळात मी स्वतः सत्तर हजार म्हणजे महाराष्ट्रामध्ये सत्तर हजारहून अधिक रुग्णांना मी स्वतः मोफत सेवा देऊन त्यांच्यावर ते उपचार केले आहेत.
जेव्हा आम्ही तुमची मुलाखत घेण्याचं योजिलं तेव्हा आमच्या रिसर्च टीमच्या माध्यमातून असं माहिती आमच्यापर्यंत पोचली की कोरोना काळात आपण फार वेगळ्या पद्धतीने आणि संपूर्ण
मुंबई महानगरपालिकेची आरोग्य
महानगरपालिकेची जी ढासळलेली आरोग्य
महाराष्ट्र पिंजून काढलात, तर
व्यवस्था जर आजच्या
व्यवस्था आहे ती कुठेतरी
त्याबद्दल थोडक्यात अगदी
तुलनेनं बघायला गेलं तर
मला सुरळीत आणायची
आम्हाला आपण
दुप्पट मागं आहे.
आहे.
माहिती द्या.
म्हणजेच जर तीन कोटी ही जनता जर आपल्या मुंबई शहरामध्ये राहते तर त्यांना दहा साडे दहा हजार बेड हे पुरेसे होणार आहे का, हा माझा प्रश्न महानगरपालिकेला त्या वेळेला होता.
अत्यंत
आणि त्यासोबतच आपल्या विक्रोळीमध्ये कार्यरत असलेलं क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले सर्वसाधारण रुग्णालय हे त्या काळामध्ये बंद अवस्थेमध्ये होतं. म्हणजे बावीस मार्च दोन हजार वीसला हा आपला लॉकडाऊन पडला, त्याच्यानंतर सुद्धा ते हॉस्पिटल बंद अवस्थेमध्ये होतं आणि त्या हॉस्पिटलमध्ये सत्याहत्तर बेड हे फक्त धूळ खात पडली होती. परंतु मी अनेक निवेदनं दिली की जी सत्याहत्तर बेड धूळ खात पडलेली आहे यांना आपण कोविड सेंटर जे आहे ते आपण त्याचं रूपांतर करू शकतो आणि बेडचा वापर रुग्णांसाठी आयसोलेशनसाठी करू शकतो. परंतु अनेक निवेदनं देऊन सुद्धा महानगरपालिकेच्या वतीनं त्या कारणासाठी मी स्वतः रस्त्यावर ते उतरलो आणि माझ्यासोबत अनेक माझी मित्रमंडळी होती की जे या रुग्णसेवेमध्ये माझ्यासोबत होती.
आणि त्यांची साथ असल्यामुळं मी तब्बल सत्तर हजारच्या वर अधिक रुग्णांना मी मोफत सेवा देऊ शकलो. आणि त्याच्यामध्ये जर आपण बोलायचं गेलं की बेडची संख्या, औषधांचा तुटवडा, इंजेक्शनचा तुटवडा, एवढा वाईट वेळ देशावर ते येऊन सुद्धा अजूनपर्यंत सरकारला जाग आलेली नाहीये. तरी आता तुम्ही प-, बघायला गेला तर रुग्ण आजही त्या रुग्णालयाच्या जमिनीवर ते बसून शौचालयाच्या बाजूला ब-, झोपून हे रु-, रुग्ण त्यांना उपचार घेत आहे. ही कुठेतरी व्यवस्था ही सुधारली पाहिजे, नाही तर अन्यथा येणारा काळ जे वाईट जाणार आहे की रुग्णांना या गोष्टीची, बेडची, ऑक्सिजनची ही कमतरता भासणारच आहे. म्हणून आताच महानगरपालिकेने त्यावर उपाययोजना करावं आणि जनता जर सुज्ञ असणार तर असा कोणतरी तुम्ही उमेदवार द्या की जो खरंच तुमच्या आरोग्य व्यवस्थेमध्ये तुम्हाला जगण्यासाठी जो कामं करू शकतो, अशा एका व्यक्तीला तुम्ही संधी द्या.
तुम्ही तुमचे विचार अत्यंत बेधडकपणे मांडताय, परंतु आजकाल नाही म्हटलं तरी डॉक्टरांना चांगले दिवस आलेत, पण मग हा सगळा किंवा ह्या सगळ्या बाजूला न जाता आपण एक लोकप्रतिनिधी व्हावं किंवा राजकारणात आपण असावं, तर याकरिता तुम्ही नेमकं कोणाकडे आदर्श म्हणून पाहता?
तर राजकारणामध्ये जर आदर्श बघायचं झालं तर सर्वप्रथम मी जे भारताचे संविधान राज्यघटनेचे शिल्पकार आहे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कारण ज्या वेळेला मी पुणे भारती विद्यापीठ वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जेव्हा मी प्रवेश घेतला मला त्यावेळेला डॉक्टर पतंगराव कदम सर यांच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं, परंतु त्या सानिध्यामध्ये जेव्हा मी वावरलो, त्यांच्या गावाकडच्या त्यांच्या मतदारसंघाच्या लोकांना मी भेटलो तर त्यावेळेला मला एक गोष्ट समजमध्ये आली आणि कशा प्रकारे त्यांचा जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी शिक्षण दिलं, कसं त्या प्रकारे लोकांना आरोग्य दिलं, कसं त्या प्रकारे रोजगार दिला, तर त्या गोष्टीशी मी एवढा प्रभावित झालो की मला जर कधी आयुष्यात बनायचं आहे तर मला डॉक्टर पतंगराव कदम सर सारखं बनायचं आहे. मला कोणत्याही प्रकारचा लोभ म्हणा किंवा मला कोणत्याही प्रकारचं इच्छा म्हणा की मला नाही आहे की मला राजकारणात मला हेच व्हायचं आहे, मला एक फक्त मार्ग पाहिजे आहे की ज्या मार्गाने मी लोकांसाठी काहीतरी कामं करू शकतो.
पण म्हणतात असं की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तर तुम्हाला सुद्धा राजकारणाच्या संबंधित घरातूनच बाळकडू मिळालंय, तर त्याबद्दल थोडक्यात आम्हाला सांगावं.
तर याला राजकारणाचा बाळकडू तर म्हणू नाही शकत, पण समाजसेवेचा बाळकडू म्हणू शकतात. कारण ज्या वेळेला वडिलांना रात्रीवर रात्रीचं घरातनं जाताना लोकांसाठी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांना उपचार मिळवून देताना, बेड मिळवून देताना, लोकांसोबत पोलीस स्टेशनला त्यांच्या काय समस्या असतील, त्यांच्या सार्वजनिक आयुष्याच्या समस्या असतील किंवा अथवा कोणाच्या वैयक्तिक समस्या असतील, तेच ज्या वेळेला मी वडिलांना सोडवताना बघायचो तर ते एक आपण म्हणतो लहानपणापासून त्याचा एक आदर्श म्हणतो ना की त्या सानिध्यामध्ये राहिल्यानंतर ज्या गोष्टींचं आपल्यावर ते संस्कार होतात तर ते मी लहानपणापासून समाजसेवेचे संस्कार हे माझ्या घराच्या माध्यमातूनच बघत आलो आहे आणि त्या गोष्टीची मला आवड ती तिथपासून झाली. आणि पुणे भारती विद्यापीठमध्ये जेव्हा गेलो तर त्या ठिकाणचे डॉक्टर पतंगराव कदम सर यांच्या समाजसेवा जे पूर्ण त्यांची पंचावन्न वर्षाची कारकीर्द ज्या वेळेला जाऊन मी त्यांच्या म्युझियममध्ये बघितली तर त्या गोष्टीपासून मी जास्त प्रभावित झालो आणि हा वसा मी आजपर्यंत टिकून ठेवला आहे.
आता एक वॉर्ड क्रमांक एकशे एकोणीसचे तुम्ही अत्यंत प्रबळ दावेदार मानले जात आहे. लोकांमध्ये तुमच्या नावाची बरीचशी चर्चा आहे, कारण रुग्णसेवेच्या माध्यमातून किंवा इतरही सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून घरोघरी आपण पोहोचलेले आहात आणि आज एका वेगळ्या आव्हानाला आपण सामोरं जात आहात. तर याकरिता आपलं मत आम्ही असं जाणून घेऊ इच्छितो की वॉर्ड क्रमांक एकशे एकोणीसमध्ये अशा कुठल्या गोष्टी आत्तापर्यंत गेल्या दोन तीन टर्ममध्ये झाल्या नाहीत आणि त्यावरती काम करण्याची आपली इच्छा आहे.
आता जर एकशे एकोणीस वॉर्डाचा आपण अभ्यास केला तर त्या वॉर्डामध्ये सर सर्वात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न म्हणजे आज तुम्ही त्या विभागामधनं ज्या जेव्हाही तुम्ही रस्त्याने प्रवास करतात तर त्या ठिकाणी रस्त्यावर ते कचरा हा कुठेही पडलेला असतो, त्याची कोणीहीच दखल घेत नाही. कधी कोण येणार, बी एम सी येते आठ दिवसांनी, बी एम सी येते पंधरा दिवसांनी, मग ते एकासोबत पुन्हा ढीगभर कचरा उचलणार, तोपर्यंत मच्छरांचा वावर, डासांचा प्रादुर्भाव हा वाढतच जातो आणि आजाराची संख्या ही वाढतच जाते. नाल्यांची जर वेळेवर साफसफाई झाली तर त्या ठिकाणी पाणी पण थांबणार नाही, वाहतं पाणी असणार आणि त्या ठिकाणी मासांचं डेंग्यू डासांचा सुद्धा प्रादुर्भाव हा कुठेतरी कमी होऊ शकतो आणि मलेरिया, डेंग्यू सारखे जे साथीचे आजार आहे त्यावरती आपण नियंत्रण मिळवू शकतो.
आजपर्यंत आपण महाराष्ट्राचा इतिहास जर पाहिला तर अनेक डॉक्टरी पेशातील लोक वेगवेगळ्या क्षेत्रात गेलेली आहेत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करून त्यांनी त्यांचं नाव पण देखील वाढवलेलं आहे. आपण रा या राजकारणाच्या क्षेत्रात देखील अनेक डॉक्टर जे लोकप्रतिनिधी झाले आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या विभागात किंवा प्रभागात फार उत्तम काम केलं. तर आपलं ह्या निवडणूक जिंकण्याच्या नंतर म्हणा किंवा आत्ता लोकांसमोर जाताना तुम्ही काय विजन ठेवता त्या प्रभागाबद्दल?
एकशे एकोणीस जो वॉर्ड आहे त्या प्रभागामध्ये सगळ्यात मोठा विजन मा माझा हा आहे की महानगरपालिकेचा आपला दवाखाना त्या ठिकाणी झाला पाहिजे. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विक्रोळी विभागामध्ये एकच महानगरपालिकेचं क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले सर्वसाधारण रुग्णालय आहे, ब ब परंतु ते रुग्णालय सध्याच्या घडीला पुनर्विकासाच्या नावाखाली ते आता डिमोलिश झालं आहे आणि त्याचं काम युद्ध पातळीवर हे सुरू आहे. परंतु माझं ह्या चॅनलच्या माध्यमातून पण एकच सांगणं आहे की नागरिकांनो, रुग्णांनो, अजूनही वेळ गेलेली नाहीये, विचार करा. कारण आपला दवाखान्यासारखी संकल्पना जर टागोर नगरमध्ये आली तर जो महात्मा फुले हॉस्पिटलवरचा जो लोड आहे तो कुठेतरी कमी होणार आणि तुमच्या सर्वांचा सुद्धा वेळ त्याच्यामध्ये वाचेल आणि डॉक्टरांवरती जो ताण येतो तीनशे चारशे पाचशे पेशंटच्या ओपीडीचा तो एक ताण कुठेतरी कमी होईल. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे विभागामध्ये किडनीचे, मूत्रपिंडाशी संबंधित हे आजार वाढत चालले आहे, तर ह्याकडे सर्वांचंच दुर्लक्ष आहे. तुम्ही कार्यकर्ते म्हणा, तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणा, कोणाचं दुर्लक्ष नाहीये, परंतु त्या ठिकाणी एक डायलिसिस सेंटर व्हावं आणि रुग्णांना वेळेवर उपचार मिळून रुग्णांचे प्राण वाचावे अशी माझी एक तिथं संकल्पना आहे. तिसरी संकल्पना म्हणजे माझी एक सुसज्ज लायब्ररी, आधुनिक पद्धतीची लायब्ररी. कारण त्या लायब्ररीमध्ये जे आपण बघू शकता की आपल्या विभागामध्ये दहा बाय दहाच्या खोलीमध्ये विद्यार्थी राहतात, काही लोकांच्या दहा बाय दहापेक्षा कमी एकदम छोटी रूम आहे. तर अशा याच्यामध्ये आई वडिलांची भांडणं असतील, जे भांड्यांचे आवाज असतील, तर अशा अडचणीमध्ये मुलांचं शिक्षण होत नाही, त्यांना कुठेतरी शिक्षणामध्ये अडथळा येतो. तर उद्याचं भविष्य घडवण्यासाठी मुलांचं चांगलं शिक्षण व्हावं यासाठी विभागामध्ये एक सुसज्ज लायब्ररी असं व्हावी अशी ही माझी अपेक्षा आहे. चौथी गोष्ट, विभागामध्ये जे रोड आहेत, रोडवर अतिशय प्रमाणात जास्त खड्डे आहे आणि त्या खड्ड्यांसोबत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे फुटपाथवर ते स्ट्रीट हॉकर्स बसतात, जे छोटे छोटे व्यवसाय हे रस्त्यावर टाकून बसले असतात, त्यांच्यामुळे फुटपाथ हे पूर्णपणे अडून जातं आणि त्या ठिकाणी वयोवृद्ध नागरिक असतील, त्या ठिकाणी गर्भवती महिला असतील, लहान पोरं शाळेतील लहान पोरं असतील, तर त्यांना येण्या जाण्यासुद्धा त्रास होतो. तर हे यांच्यावर उपाययोजना म्हणून बाजार समिती स्थापन करून जिथं बाजारची आरक्षित जागा आहे त्या ठिकाणी स्ट्रीट हॉकर्सला बाजार समिती बाजार समितीची जागा देऊन त्या ठिकाणी त्यांना ॲडजस्ट करून रस्ते हे मोकळे केले पाहिजे. पाचवा मुद्दा म्हणजे शिक्षण. शिक्षण तुम्ही बघू शकता की आपल्या टागोरनगर विभागामध्ये महानगरपालिकेची एकच शाळा आहे, जी की आता काही महिन्यांपूर्वी स्थलांतरित कन्नौरनगरमध्ये होती, परंतु विक्रोळीचे काही आम्ही लोक आणि विक्रोळीचे काही पदाधिकारी आहेत त्यांनी मिळून त्या ठिकाणी निर्देशने केली, त्या ठिकाणी आम्ही आळा घातला आणि जे उपशिक्षण अधिकारी आहे, प्रशासकीय अधिकारी आहे यांच्याशी वारंवार आम्ही लोकांनी पाठपुरावा करून ती शाळेचं स्थलांतर आम्ही थांबवलं. परंतु नुसतं शाळेचं स्थलांतरण थांबून अर्थ नाहीये, त्या शाळेला कसं चांगल्या पद्धतीचं शिक्षणाचा दर्जा देता येईल यावरती कुठेतरी लोकप्रतिनिधी किंवा इच्छुक उमेदवार जे उद्या जाऊन नगरसेवक बनतील या शाळेचा दर्जा उच्चांक करण्यासाठी यांनी कुठेतरी प्रयत्न करावं. आज शाळेमध्ये chemistry lab, physics lab, astronomy lab यासारख्या ज्या गोष्टी आहे हे महानगरपालिकेच्या शाळेमध्ये आणले पाहिजे, म्हणजे जेणेकरून मुलांचं विजन हे क्लिअर राहील, ते देशाच्या प्रगतीचा एक भाग म्हणून. आता जे महानगरपालिकेच्या शाळा आहे याचं आधुनिकीकरण करणं हे फार गरजेचं आहे आणि त्याच्यासोबत इंटरनेट फॅसिलिटीसह पोरांना त्या ठिकाणी शाळेमध्ये लायब्ररी हे उपलब्ध करून देणं हे फार गरजेचं आहे. माझा सहावा पॉईंट आहे वृक्षारोपणमुळे म्हणजे पर्यावरण. आज तुम्ही बघू शकता विक्रोळीमध्ये विकास कामं ही मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे आणि त्याच्यापासून धूळ मातीचं प्रदूषण हे वाढतं आहे आणि धूळ मातीच्या प्रदूषणामुळे नागरिकांच्या नागरिकांना श्वसन विकाराचा त्रास होत आहे. हा श्वसन विकाराचा त्रास कुठेतरी थांबवण्यासाठी वृक्षारोपण हे विभागामध्ये सर्वात जास्त होणं गरजेचं आहे, कारण आपण बघू शकता दिवसेंदिवस झाडांची छाटणी केली जात आहे हे विकास कामांसाठी, परंतु नागरिकांना कुठेतरी आज विभागामध्ये डम्पिंग ग्राउंड पण आहे, हे डम्पिंग ग्राउंडचा सुद्धा श्वसन विकाराचा त्रास होत आहे. मग हे कुठेतरी प्रश्न सुटले पाहिजे, म्हणून या ठिकाणी तुम्ही एक सुशिक्षित उमेदवार द्या, तुम्ही त्या उमेदवाराला निवडून आणा की सुशिक्षित उमेदवार जे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहे ह्या गोष्टींवर ते अभ्यास करून तुम्हाला कसं तुमचं समाधान करता येईल ह्या गोष्टीकडे तो लक्ष केंद्रित करेल. आणि नंतरचा माझा मुद्दा आहे की जे हरियाली विलेज आपला परिसर आहे एकशे एकोणीस वॉर्डामध्ये आणि ज्या ठिकाणी ज्या छोट्या छोट्या गल्ल्या आहेत तिथं एखादी एमर्जन्सी झाली, एखादी आपत्ती आली तर त्या ठिकाणी रुग्णांना बाहेर काढायला, गर्भवती महिलांना बाहेर काढायला हा खूप त्रास होतो, कारण अशा वेळेला त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सला जायला, त्या ठिकाणी फायर ब्रिगेडला जायला हे सुद्धा रस्ता नाहीये. तर अशा वेळेला याच्यावर एकच उपाययोजना आहे की हरियाली विलेजचं कुठेतरी हा पुनर्विकास झाला पाहिजे आणि ज्या वेळेला हे पुनर्विकास होणार त्यावेळेला हे सगळे समस्या सुटतील आपल्या.
आता एकूणच सर्वसामान्य जनतेची म्हणा किंवा लोकांची अशी अपेक्षा आता वाढत चालली आहे की आपला होणारा नगरसेवक किंवा आप आपल्या वॉर्डामध्ये सिलेक्ट होणारा किंवा आपण ज्याला निवडून देणार आहोत हा उमेदवार कुठल्याही राजकीय पक्षाचा असो किंवा अपक्ष असो, हा सुशिक्षित असावा, त्याला इथल्या लोकांच्या समस्येची जाण असावी आणि नुसतंच शिक्षित नाही तर ती व्यक्ती सुसंस्कृत देखील असावी की जेणेकरून इथल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत ह्या सुविधा ज्या सरकारच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या माध्यमातून आखल्या जातात, परंतु त्या ग्राउंड लेवलला येईपर्यंत कुठेतरी मध्ये बारगळतात. परंतु ज्या पद्धतीने आपण आमच्या टायटलला साजेसं बेधडक बोलताय, तर हा आत्मविश्वास किंवा निडरपणा नेमका कसा तुमच्याकडून येतो?
आता याच्यात बघायचं झालं की जो आत्मविश्वास, जो निडरपणा आहे, जसं जसं मी माझी माझी कामं करत जातो, आंदोलन करतो, पेपर वर्क घेतो, जसे जसे अधिकारी माझ्या संपर्कात येतात, पोलीस प्रशासन माझ्या संपर्कात येतं, की त्या गोष्टीपासून माझा एक आत्मविश्वास हा वाढतो. कारण कुठेतरी महानगरपालिका पण, कुठेतरी पोलीस प्रशासन पण हे कुठेतरी सहकार्य करते, कारण त्यांना दिसतंय की इथं कुठेतरी लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि एक डॉक्टर रस्त्यावरती उतरून वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करतोय, वेगवेगळ्या पद्धतीने तो निदर्शने करतोय. आज मी ज्या वेळेला मंत्रालयामध्ये धडक दिली होती की भांडूपचं सावित्रीबाई फुले प्रसूतीगृह या ठिकाणी हे सुसज्ज पाचशे ते आठशे बेडचं आधुनिक रुग्णालय त्या ठिकाणी झालं पाहिजे, परंतु मी ज्या वेळेला आंदोलन केलं त्याच वेळेला मला पोलीस प्रशासनचं हे खूप सहकार्य लागलं. कारण त्या ठिकाणी पोलिसांचं एक म्हणणं होतं की ह्या गोष्टीकडे कोणीच लक्ष देत नाही जातीनं, पण तुम्ही एक डॉक्टर स्वतः असून तुम्ही पैसा कमवणं सोडून तुम्ही त्या लोकांना सेवा कसं मिळवून देता येईल त्या गोष्टीसाठी तुम्ही प्रयत्न करता आहे. कारण आज तुम्ही बघितलं तर आपल्या विभागातील अनेक लोक जी होती की त्यांच्या डिलिव्हरी करायची वेळ आली, त्यांच्या बाळांना एन I सीची वेळ आली, तर ही आपल्या इकडनं ते भांडूपचा सावित्रीबाई फुले ह्या ठिकाणी रेफर केलं जायचं, परंतु आज तेच रुग्णालय आज ते बंद अवस्थेमध्ये आहे. तर अनेक रुग्णांना त्रास होत आहे, अनेक बाळं हे वेळेवर ते त्यांना एन I C भेटलं नाही म्हणून त्यांनी जीव गमावली आहे. म्हणून माझं ह्या याच्या माध्यमातून पण माझं नागरिकांना एकच सांगणं आहे, तुम्ही सज्ज आहात, तुम्ही हुशार आहात. हे आजकालचे जे राजकारण चालले प्रत्येक गोष्टींपासनं तुम्हाला लांब करायचं सुरू आहे फक्त, हे सर्वांनी ध्यानामध्ये घ्या. कारण महानगरपालिकेमध्ये बघितलं तर हळूहळू सगळं प्रायव्हेटायझेशन सुरू आहे. हे प्रायव्हेटायझेशनचं नेमकं हे काय आहे, उद्देश काय यांचा नेमकं, म्हणजे पहिले डॉक्टर्स हे परमनंट भरती व्हायचे ते आता खाजगी भरती झाले. I C U जे पहिले महानगरपालिका चालवायची ते आज खाजगीकरणाप्रमाणे P P P public private partnership अंतर्गत चालते आहे. हळूहळू करत जे आपले लॅब आहे ते सुद्धा प्रायव्हेटायझेशनकडे चालले आहे. मग ह्याकडे लक्ष देणार कोण? तुम्ही नगरसेवक निवडून देतात, तुम्ही लोकप्रतिनिधी निवडून देतात, परंतु खरंच तो त्या गोष्टीची तुमची पूर्तता करतोय का? तुम्हाला जे सुवि जे टॅक्स तुम्ही भरताय ते तुम्हाला सुविधा रूपात तुम्हाला भेटता आहे का? ह्याकडे सुद्धा तुम्ही आता नाग नागरिकांना लक्ष द्या.
आत्तापर्यंत बऱ्याच गोष्टी घडल्या नाहीत, प्रभागाचा विकास अपेक्षित झाला नाही असं आपण मत मांडलं, परंतु आपणास जर संधी दिली गेली तर आपण विकास जो आहे तो केवळ निवडणुकीपुरता जपणार आहात की प्रत्यक्षात पण त्याला अंमलात आणणार आहात?
मी सुरुवातीपासून जी कामं करत आलोय ती त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून मी करत आलोय. मला अनेक लोक म्हणतात की तुम्ही सगळ्या गोष्टींचा तुम्ही हे घेतात, सहारा घेतात, तुम्ही मीडियाचा सहारा घेतात, तुम्ही सोशल मीडियाचा सहारा घेतात, तुम्ही न्यूज प्रिंट प्रिंट मीडियाचा सहारा घेतात. हो, मी घेतो सहारा, कारण मला माहिती आहे काही प्रश्न जे आपण नुसतं जे आपण पत्रव्यवहार करतो त्यामधनं सुटत नाही, तर काही गोष्टी आपल्याला सोशल मीडियामार्फत, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया यामार्फत पण आपल्याला सरकारला आपल्याला मुद्दा मांडवा लागतो, सरकारला जागे करावं लागतं. आणि त्यासोबतच ही जी बघणारी नागरिक आहे, हे जे ऑब्झर्व करते की कोण काम करते कोण करत नाहीये, त्यांना मी आताही सांगेल की सगळे येतील दारावरती, हातापाया जोडतील, आम्ही काम करू आम्ही काम करू, पण ज्यांना तुम्ही संधी दिली होती त्यांनी आजतागायत काम केलं का, या गोष्टीकडे तुम्ही पहिले लक्ष द्या. आणि दुसरी गोष्ट, जर खरं एखादा सुशिक्षित उमेदवार आहे, खरंच त्याला तुमच्या जितक्याही समस्या आहे तुमच्या प्रभागाच्या त्याची जाण आहे, तुमचं आरोग्य टिकून ठेवण्यासाठी तो काय प्रयत्नशील आहे, तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण करण्यासाठी तो काय प्रयत्नशील आहे, आणि तुमचे जे तरुण पोरं आहेत त्यांना रोजगार मिळावं म्हणून तो काय प्रयत्नशील आहे, हे तुम्ही निरखून बघा. आणि जेव्हा तुम्हाला वाटेल की हा योग्य उमेदवार आहे, तुम्ही याला निवडून देऊन हा तुमची कामं करू शकतो, त्याच उमेदवाराला तुम्ही निवडून द्या.
एक राजकीय प्रवक्त्याचे गुण आपल्यात थोडे थोडे जाणू इच्छित आहेत की जितक्या रोखठोकपणे आपण सगळ्या समस्यांना त्यांच्यावर घेण्यात येणारे उत्तरं म्हणा किंवा त्याच्यावरती आपण काय करू शकतो, तर वॉर्ड क्रमांक एकशे एकोणीसच्या जनतेला या महानगरपालिका निवडणुकीच्या माध्यमातून आपण एक दावेदार आहातच, तर आपण काय सांगू इच्छिता, काय संदेश देऊ इच्छिता?
मी आपल्या वॉर्ड क्रमांक एकशे एकोणीसच्या जनतेला, म्हणजे आपल्या एकशे एकोणीस वॉर्डच नाही तर मी विक्रोळी विधानसभेतील पूर्ण जनतेला मी एकच सांगू इच्छितो की बघा, वेळ आली आहे, आज दोन हजार पंचवीस आहे, पुन्हा पाच वर्षानंतर ह्या निवडणुका होतील नाही होतील, परंतु आज ज्या निवडणुका होत आहे ते आज तुमच्या अस्तित्वाच्या निवडणूक आहे, आज ते तुमच्या हक्काच्या निवडणुका आहे. कारण आज तुम्ही जर आवाज उचलला नाही, आज तुम्ही गप बसलात आणि पाचशे हजार रुपयासाठी लाचारी केली आणि आपलं मत विकलं, तर एवढं फक्त लक्षात ठेवा, तुमच्या हातात काही येणार नाही. तुमच्या हातामध्ये फक्त आणि फक्त त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन लाईना लावणं, तुमच्या तुमच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी लोकांकडनं व्याजाने पैसे घेणं आणि तुमच्या मुलांना रोजगार सांगण्यासाठी दे चार लाख दे पाच लाख महानगरपालिकेमध्ये, बस तेवढंच होणार आहे. म्हणून चांगला सुशिक्षित उमेदवार द्या तुम्ही, जो तुमचे समस्या सोडवेल, जो तुमच्या तुम्हाला ज्याचं ज्या उमेदवाराबद्दल चांगल्या गोष्टी माहिती असेल, तुम्ही अशा उमेदवाराला मतदान करा आणि त्याच उमेदवाराला निवडून द्या.
हा एक दमदार आवाज, तरुण उमेदवार, प्रबळ दावेदार, वॉर्ड क्रमांक एकशे एकोणीस. जर तुम्हाला वाटत असेल की हा आवाज महापालिकेत नाथ याचा गुंजावा, घुमावा, तर आपण एक सुशिक्षित, सुसंस्कृत आणि चांगला उमेदवार आपण निवडावा. डॉक्टर, यापुढे देखील आम्ही आपल्याशी संपर्क साधू. आमची या सर्व टीमच्या वतीने आपल्याला शुभेच्छा आहेत की आपण जे योजिलं आहे त्यामध्ये आपल्याला यश मिळो आणि पुन्हा एकदा लोकप्रतिनिधी म्हणून पुन्हा एकदा आपली मुलाखत आमच्या चॅनलवर हो या सदिच्छा देतो. आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात, आम्ही चॅनलच्या वतीने खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, घाबरायचं नाही, आता घाबरायचं नाही.